सातत्याने विकास कामांना विरोध करून ग्रामपंचायतीच्या कार्यक्षमतेस अडथळा निर्माण करणाऱ्या व्हसपेठ तालुका जत येथील 6 ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवण्यात आले. पुणे विभागीय आयुक्तांनी हा निर्णय दिला असून यामध्ये महिला उपसरपंचांचाही समावेश आहे. कर्तव्यास कसूर केल्याचा ठपका ठेवत विभागीय आयुक्तांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 39(1) नुसार त्यांना अपात्र घोषित केले. अर्चना विक्रम घोदे, शाहनूर अल्लीसो नदाफ, संगीता तानाजी हुवाळे, सुमन विकास जाधव, अप्पासो गुंडोपंत लेंगरे, अंकुश मारुती कांबळे अशी अपात्र घोषित केलेल्या ग्रामपंचायत सदस्यांची नावे आहेत. व्हसपेठ गावाच्या 2019मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीनंतर पिण्याच्या पाण्याच्या योजना, गटार आणि रस्ता बांधकाम, प्राथमिक शाळेची दुरुस्ती, स्मशानभूमी विकास, सार्वजनिक शौचालय उभारणी, LED street light योजना यांसारख्या 18हून अधिक कामांवर या सदस्यांनी ग्रामपंचायत सभागृहात आणि बाहेर आक्षेप घेतलाय. हे ग्रामपंचायत सदस्य नियमितपणे ग्रामसभा आणि महत्त्वाच्या बैठकीस उपस्थित राहत नव्हते. अनेक वेळा अनुपस्थित राहून निर्णय प्रक्रियेला जाणून बुजून अडथळा आणलाय. गोरगरीब, अनुसूचित जाती जमातींना मिळणाऱ्या शासकीय योजनांमध्ये विलंब घडवण्याचे आरोपही झाले. तसेच ग्रामपंचायतीच्या कारभारात वारंवार मतभेद निर्माण करून प्रशासन आणि लोकांमध्ये दरी निर्माण केले. त्यामुळे अनेक महत्त्वाच्या योजना रखडलेत. या संदर्भात सप्टेंबर 2023ला सरपंच पूनम भगवान तुराई यांच्या तक्रारीवरून विभागीय चौकशी सुरू झाली. तक्रारीच्या चौकशीअंती आणि सुनावण्यानंतर विभागीय आयुक्तांनी 18 जून 2025 रोजी अंतिम निर्णय देत 6 सदस्यांना अपात्र घोषित केले.
व्हसपेठ, तालुका जत, जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये एक अडचण निर्माण झाली. सरपंच एका वेगळ्या गटाचा झाला आणि काही सदस्य एका वेगळ्या गटाचे आले. वेगळ्या गटाच्या सरपंच सदस्यांमध्ये बहुमत निर्माण झालं आणि त्यामुळं सरपंचांना विरोध करायचा या भावनेतून सरपंचांनी मांडलेल्या प्रत्येक प्रस्तावाला, विकास कामांना या सदस्यांकडून विरोध करणं सुरू झालं आणि त्याचा परिणाम असा झाला की गावचा विकास रखडला, गाव अधोगतीच्या दिशेनं वाटचाल करू लागलं. त्यामुळे तिथल्या सरपंचांनी माझ्याशी कनेक्ट झाल्यानंतर आम्ही माननीय आयुक्त पुणे यांच्याकडे सदर 6 ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवण्याबाबत अर्ज दाखल केला. सदर अर्जाची सुनावणी होऊन सुनावणीअंती नुकताच त्याचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये ह्या 6 सदस्यांना माननीय आयुक्तांनी, विभागीय आयुक्तांनी अपात्र ठरवलं. यापैकी एक उपसरपंचाचा देखील समावेश आहे.
गेल्या 2.5 वर्षात विरोधी गटातील 6 सदस्यांनी सातत्याने विकास कामांना चुकीच्या पद्धतीने विरोध केला. त्यामुळे गावातील मूलभूत व विकास कामांना खीळ बसली. विकास कामांचा निधी अखर्चित राहिला, तो माघारी गेला. केवळ राजकीय दोषापोटी विरोध करणे चुकीचे होते. माझ्यासह गावातील ग्रामस्थ आणि जनसामान्य यांच्या भावना मी वारंवार माननीय गट विकास अधिकारी सो पंचायत समिती जत, माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी सो जिल्हा परिषद सांगली व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सो जिल्हा परिषद सांगली व विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे मांडल्या होत्या. या निर्णयामुळे ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. यामध्ये ॲडव्होकेट अभिषेक खोत साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले. धन्यवाद.